ठाणेकरांना जंगलातील पौष्टिक रानभाज्यांची आणि वनौषधी वनस्पतींची माहिती असावी, तसेच शहरातील लोकांनाही रानभाज्यांची चव चाखता यावी यासाठी ठाण्यातील सरस्वती विद्यामंदिर शाळेच्या प्रांगणामध्ये रानभाज्यांची आणि औषधी वनस्पती महोत्सवाचं आयोजन भाजपच्या संजय वाघुले यांच्या विश्वास सामाजिक संस्था आणि श्रमिक मुक्ती संघटनेच्या संयुक्त विद्यमाने हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. रानभाज्यांची खरेदी करण्यासाठी ठाणेकरांनी यावेळी तुफान गर्दी केली होती. ठाण्याच्या सरस्वती शाळेच्या प्रांगणामध्ये हा कार्यक्रम पार पडला. यामध्ये मुरबाड, शहापूर तालुक्यातील कातकरी, ठाकूर आदिवासी महिलांनी आणलेल्या रानभाज्या आणि औषधी वनस्पतींची खरेदी करण्याकरिता नागरिक देखील इथे मोठ्या संख्येने उपस्थित होते. आदिवासी यांनी जंगलातून आणलेल्या रानभाज्यांमध्ये टाकळा, शेवाळ, भारंगी, नारळी, करटोली, कोळा, कोरडू, कुडाफुले, खरशिंग शेंग, माठ, तेराळू, गोमटीवेल, रान कारवा, कोळू, भोपा, केना अशा अनेक भाज्यांचा समावेश या महोत्सवामध्ये होता. या रानभाज्या खरेदी करण्यासाठी ठाणेकरांनी एकच गर्दी केली होती. यावेळी महोत्सवामध्ये उपस्थित श्रमिक मुक्ती संघटनेच्या इंदवी तुळपुळे यांनी जंगलातील वनौषधी वनस्पती आणि विविध रानभाज्या यांची चव शहरातील लोकांना अनुभवता यावी याच उद्देशातून या महोत्सवाचं आयोजन केल्याचं सांगितलं. तसेच यावेळी तयार केलेल्या भाज्या या देखील इथे खवय्यांना चाखण्याकरिता तयार ठेवण्यात आल्या होत्या.
आले आणि विश्वास सामाजिक संस्था आणि श्रमिक मुक्ती संघटना असं संयुक्तपणे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. निसर्गाच्या सान्निध्यात राहणारे मुरबाड तालुका आणि शहापूर तालुक्यातले जे आदिवासी आहेत त्यांच्याकडे जे शहाणपण आहे, निसर्गाबद्दलचं ज्ञान आहे, त्याची जाणीव शहरी लोकांना व्हावी या निमित्ताने या रानभाज्या त्यांनी आणलेल्या आहेत. त्याचं प्रदर्शन आहे आणि त्याची काही प्रमाणात विक्री पण आहे. बऱ्याच जणांना वाटतंय की हे रिपीट करता येईल, पण निसर्ग कसं आहे, त्या त्या स्टेजला त्या त्या भाज्या देतो, त्यामुळे आपल्याला हे रिपीट नाही करता येणार. पण आज याला खूप प्रतिसाद मिळालाय. साधारण तीस ते बत्तीस प्रकारच्या भाज्या आहेत इथे आणि वनौषधी पण आणलेल्या आहेत सात आठ प्रकारच्या. आणि याच्यातून एकूणच आपल्याला फक्त निसर्ग म्हटलं आपण नेहमी जंगल वाचवा जंगल वाचवा म्हणतो, पण हे जे जंगल आहे ते काही समाजासाठी जगण्याचं साधन, अन्न, त्यांचा कुठलाही आजार यासाठी उपयोगी पडतं. हे आपल्या शहरी लोकांना कळावं, समजावं, हा एक त्याच्यातला हेतू आहे.
नमस्कार, मी प्रिया ढवळे. आज विश्वास सामाजिक संस्थेने रानभाज्यांचे हे ठेवल्यामुळे आम्हाला खूप आनंद झालेला आहे. या भाज्या गावात बघायला पण मिळत नाहीत. याचे औषधी असतात, ते आपल्याला त्याचे औषधी गुणधर्मही माहीत नसतात. इथे एक हे आले, त्यांनी तर बऱ्याच औषधी हे पण आणलेले आहेत, मुळ्या बिळ्या, त्याचा पण खूप उपयोग होतो. आयुर्वेदाच्या त्याची गरज आहे. आणि ह्या भाज्या पावसाळ्यात येतात, ह्या येतात, आपल्याला शहरात कळत नाहीत आणि त्याचा खूप चांगला हे आहे.
नमस्कार. विश्वास सामाजिक संस्था आणि श्रमिक मुक्ती संघटना यांच्यातर्फे जे रानभाज्या आणि औषधी वनस्पतीचा अ, महोत्सव प्रदर्शन जे इथे भरलेले आहे, ते खूप उपयुक्त आहे. विशेषतः दुर्मिळ भाज्या ज्या शहरामध्ये सहसा येत नाहीत, खायला मिळत नाहीत आणि अत्यंत पौष्टिक, शरीराला चांगली ताकद देणाऱ्या, आपली इम्युनिटी वाढवणाऱ्या, अशा प्रतिकारशक्ती वाढवणाऱ्या भाज्यांचा आमच्याशी संबंध येतो. त्यांचं ज्ञानचं ज्ञान वाढतं आणि आम्हाला त्याचा अतिशय उपयोग होतो. त्यामुळे असं दरवर्षी प्रदर्शन भरत भरत असतं. मला वाटतं त्या त्याचा आम- आम्ही नक्की लाभ घेतला पाहिजे सगळ्यांनी, असं मला वाटतं.